हॅलो, नमस्ते. कसं आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हल्ली का नाही एक विषय खूप गाजतो, तो म्हणजे अमेरिकेत आपले लोक सुरक्षित नाहीत का? म्हणजे नुकतेच बरेच जणांना आपले जीव द्यावे लागले आणि तिथे काळं गोरं इंडियन्स म्हणून खूप पार्शालिटी केले जाते आणि ते सेफ नाही आहेत. असं असतानाही ते परत यायला तयार नाहीत कितीतरी लोक. सगळ्यांचं म्हणत नाही मी, एक्सेप्शन असतील, काही लोक आलेले पण आहेत आपल्याकडे. अशा वेळी प्रश्न पडतो, ते का येत नाहीत? त्यांचं एक म्हणणं आहे, तिथे सगळं स्वच्छता, एन्व्हायरमेंट हे सगळं त्याच्यापेक्षा जास्त, एस्पेशली यंगस्टर्सांचं सांगते मी, ते म्हणतात इथे आम्हाला स्वातंत्र्य आहे, इंडिपेंडन्स आहे, इंडियात नाही आहे तेवढ्या. हे कपडे घालू नकोस, ते कपडे घालू नकोस, इकडे जाऊ नकोस, तिकडे जाऊ नकोस, असं सगळं आहे. आम्हाला तिथे स्वातंत्र्य नाही आहे, इथे आम्हाला भरपूर स्वातंत्र्य आहे. पण माझा प्रश्न, स्वातंत्र्य असेल तुम्हाला पण सुरक्षितता आहे का? बिलकुल नाही आहे सुरक्षितता तिथे तुम्हाला. तसं असताना आज मला वाटते महत्त्वाचं कुठलं आहे? सुरक्षितता महत्त्वाची का स्वातंत्र्य महत्त्वाचं? आपल्याकडे आता सिटीजमध्ये, आता मुंबईत म्हणा, पुण्यात म्हणा, थोडंफार स्वातंत्र्य आहे लोकांना. पण आज सुद्धा आपण खेडेगावात गेलो तर, विलेजेसमध्ये, तिथे बघा प्रत्येक घरात काय चाललंय हे पूर्ण गावाला माहीत असते. म्हणजे स्वातंत्र्य म्हणावं तर तसं नाहीये, पण सुरक्षा, तुम्ही आजारी पडलात की 10 घरातली ताटं तुम्हाला आणून देतील, काय हवं नको विचारतील. त्यामुळे तिथे सुरक्षा आहे. पण आजची पिढी मागतीये तसं स्वातंत्र्य तिथे नाहीये. तुम्ही कुठलेही कसेही कपडे घालून गेलात की नाही लोकांना आवडणार नाही. कोणी तिराईक सुद्धा म्हणेल तुम्हाला, ए असले कपडे घालू नकोस रे, असलं का करतोस, असं कोणी म्हणेल तुम्हाला, इवन आउटसाइडर्स. तर सिटीजमध्ये nobody is bothered about anyone.
मग काय म्हणायचं आहे आपल्याला? काही लोकांचं म्हणणं आहे, नाही, विशालता पाहिजे, आपण एक्सेप्ट करायला पाहिजे, अहो स्वातंत्र्य पाहिजे. अहो पण जिथे तुमची safety नाहीये तिथे स्वातंत्र्याचा काय उपयोग? काय तुम्हाला स्वातंत्र्य आहे तिथे? कोणी येतो, गन घेऊन येतो आणि तुम्हाला मारून टाकतो, कसलं स्वातंत्र्य आहे तुम्हाला तिथे? म्हणजे ॲटलिस्ट माझी पिढी म्हणतीये सुरक्षितता पण महत्त्वाची आहे. स्वातंत्र्य, आपण एका सोसायटीत राहतो, एका गावात राहतो, ते गावाप्रमाणे राहणं हे आपण मान्य करायला पाहिजे. फक्त आपण आपल्यासाठी राहतो, मला असं हवे तसं हवे असं चालेल का? दुसऱ्या लोकांसाठी पण जरा विचार करायला पाहिजे का नाही? आता कपडे लत्ते, आता थोडे दिवसापूर्वी गणपतीच्या वेळेला आपले चीफ मिनिस्टरच्या मिसेस ट्रोल झाल्या त्यांचे टाईट कपडे घातल्याबद्दल. नो डाऊट स्वातंत्र्य आहे त्यांना, मी पण व्हिडिओ केला होता त्याच्याबद्दल. स्वातंत्र्य म्हणाला की हो, ते कसले कपडे घालायचे नाही हा त्यांचं दृष्टिकोन आहे. पण त्या एका प्रतिष्ठित रेस्पेक्टेबल माणसाच्या मिसेस आहेत. चार चौघांसमोर वागताना ॲटलिस्ट आपण इंडियात आहोत, इंडियात कसं वागतात, बरोबर आहे का नाही का असं म्हणाला तर तिथे नाही. कपडे घालताना आपण चार चौघांना कसा बरा वाटेल तसले कपडे घालावे, हे माझं वैयक्तिक मत आहे, माझं वैयक्तिक मत. बाकी प्रत्येकाची मतं वेगवेगळे असतील का, म्हणजे हल्ली प्रत्येकाला स्वातंत्र्य असते. घरातले मुलांना सुद्धा अमुक घालू नकोस तमुक घालू नकोस म्हटलं की आवडत नाही. आपण बघतो सिनेमातनं, काय खरे जगात सुद्धा तसंच झालेलं असते. किंवा घरात संध्याकाळी आपल्याकडे कशी शिस्त आहे, मुलांनी अंधार पडायचा आधी मुला मुली कोणी घरात यायला पाहिजे, उशिरापर्यंत बाहेर राहणं बरोबर नाहीये. ते म्हणतील हो मी मोठा आहे, मला माझं स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्य असेल पण बाहेर सुरक्षा नाही, तुम्ही सुरक्षित नाहीत, म्हणून तुम्हाला त्याचे आधी घरात यावं असं म्हणते. हे आपल्याकडचं एक पद्धत आहे. पण हल्लीचे यंग जनरेशनला no doubt they might be right in their own way, त्यांना त्यांचं स्वातंत्र्य, त्यांचं इंडिपेंडन्स हे फार महत्त्वाचं आहे. इवन प्रत्येकाला प्रायव्हसी लागते, प्रायव्हसी लागते. पूर्वी आपले घरातनं सुद्धा स्वतंत्र रूम्स नसायच्या, आता प्रत्येकाला स्वतंत्र रूम लागते. एवढेच काय हो, पूर्वी आपण लग्नाला वगैरे गेलो की आता माझ्या बरोबरीच्या लोकांना सगळ्यांना हॉलमध्ये गाद्या टाकायच्या आणि तिथे झोपायचे सगळे. आता तसं नाही चालत. आता तुम्हाला आधी रूम बुक कराव्या लागतात. रूम कमी पडल्या तर बाहेर रूम हॉटेल्सवर वगैरे बुक केल्या जातात. हे काय एवढा फरक पडत गेला? काळाप्रमाणे असेल, पण मला वाटते सुरक्षा ही जास्त महत्त्वाची आहे. जरासा आपण दुसऱ्याला जरा let go करायला शिकायला पाहिजे. पण ॲट the same time थोडाफार इंडिपेंडन्स पण प्रत्येकाला पाहिजे. प्रत्येक गोष्टीत दुसऱ्याला नावं ठेवायची, कोणी असं बोलला तरी त्याला बोलायचं, हे करायचं, हे बरोबर आहे का? नाही आहे. अहो, आपल्याला काय, त्याचं तो कसं चालतो, कसं बोलतो, it depends on them. आता कुठल्याही वयाला काय करायचं, ते त्याला हवं तसं प्रोफेशन निवडायचं, हे प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे. त्याला आपण काही बोलू शकत नाही आहे. त्यामुळे स्वातंत्र्य पण महत्त्वाचं आहे. आपण ला माहीतच आहे स्वातंत्र्यासाठी किती मोठी लढाई झालेली आहे, किती लोकांनी जीव दिलेला आहे. त्यामुळे इंडिपेंडन्स म्हणा, स्वातंत्र्य म्हणा, freedom पण महत्त्वाचं आहे, पण सुरक्षा पण महत्त्वाचं आहे. मला वाटतंय तर दोन्ही, it should be like the two sides of the same coin. एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्यासारखं असायला पाहिजे. तिथे तुमची सुरक्षा पण पाहिजे आणि स्वातंत्र्य पण पाहिजे. म्हणजे कुठेपर्यंत आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे हे आपण ठरवायला पाहिजे. आणि माझं स्वातंत्र्य म्हणजे तर दुसऱ्याला किळसवाणं वाटण्यासारखं असू नये, दुसऱ्याला त्यातनं दुःख देऊ नये, दुसऱ्याला त्यातनं अयो काय हे असं वाटण्यासारखं स्वातंत्र्य हे काही स्वातंत्र्य म्हटलं जात नाही त्याला. मग असं काही आपण केलं की लोक नावं ठेवणारच.
त्यांना अधिकार आहे हो, त्यांनाही स्वातंत्र्य आहे की. तुम्हाला स्वातंत्र्य आहे, तुम्हाला इंडिपेंडन्स आहे, तुम्हाला freedom आहे, तसं त्या लोकांना पण freedom आहे ना. ह्याच्यासाठी आपल्याकडे पूर्वी एक म्हण होती बघा, आपण जे काही जेवतो तो स्वतःसाठी आणि जे काही आपण कपडे घालतो, ड्रेसिंग करतो काही, हे दुसऱ्यासाठी. म्हणजे दुसऱ्याला तर बघताना बरं वाटायला पाहिजे. म्हणजे हेच सुद्धा खूप खरं आहे. आपण जेवतो तर स्वतःच्या आरोग्यासाठी, दुसऱ्याला दाखवण्यासाठी तुम्ही जंक फूड अमुक तमुक खात बसलात की काही उपयोग नाही. पण आपण ड्रेसिंग करायचं, आपण कपडे घालायचे, जे आपण कपडे घालतो तसं दुसऱ्याला दिसते ना, त्यामुळे तर लोकांना व्यवस्थित बरं वाटेल, त्यांना ओके वाटेल असं आपण घालायला पाहिजे. त्यामुळे माझे मते दोन्ही सुरक्षितता आणि स्वातंत्र्य दोन्ही हे महत्त्वाचं आहे. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल? Have a good day.